कोणच्याच नवऱ्याला बायकोच्या दृष्टिकोनातून कधीच काही कळत नसतं.
घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली.
चार भाऊ असू देत, भांड्याची वाटणी करतील. बरोबर एवढा मोठा हंडा होता, एवढा मोठा जुन्या काळचा हंडा. हे तिघं चौघं भाऊ बसले, म्हणले वडलोपार्जित आहे, किंमत ठरवा आणि एकाने कोणीतरी घ्या. भाऊ चांगले होते सगळे. ते म्हणले मोडीचाच भाव लावा. आतलीने ऐकलं, मोडीच्या भावात कसं ह्यांना मिळायचं. ते म्हणले अहो जरा आतमध्ये या, तुम्हाला काही कळतं का नाही? कोणच्याच नवऱ्याला बायकोच्या दृष्टिकोनातून कधीच काही कळत नसतं. जगात एकही असा पुरुष भेटणार नाही माझ्या सकट की ज्याची बायको त्याला म्हणली नाही तुम्हाला काही कळत नाही. आता मी महाराज असल्या कारणाने आणि गुरुही तिचा मीच आहे, त्यामुळे माझ्याशी बोलताना जरा संभावितपणाने बोलते, पण शब्द हे असतात. आता 85 झाले, अजून फिरायचं संपत नाही का? केव्हा कळायचं तुम्हाला? मग मी म्हणतो 85 पर्यंत कळलं नाही तर आता कसं कळणार? तुम्ही कोणाला ऐकणार आहे बोलायला? जा जा. माझं बोलणं कळलं का? की कोणी नाही म्हणणार. प्रत्येक बाई आपल्या नवऱ्याला म्हणते, आधी राजा जरी असला तरी राणी म्हणते राहू द्या तुमचं राजे, पण काही कळतं का तुम्हाला? हां, एकमेव आपल्यावर आहे बघा बायको, की जी म्हणू शकते आपल्याला काही कळत नाही. काय कारण का? आणि आपण ऐकून घेतो, नाही पर्याय नाही, अर्धांग आहे ना आपलं. पुढचं सांगू का दृष्टांत? अर्धांगाला झटका आला तर दुसरं अंग काही करू शकत नाही. ज्यांच्या अर्धांगाला झटके आलेले आहेत ते डिवोर्स देऊन निघून गेलेले आहेत. अर्थ कळला का माझा? झाला ना संसार खलास. काय झालं? काय नाही, आता हॉटेलमधून डबा आणतो आमचे,
महादेव महादेव.
समजावं. पॅरालिसिस झाला संसाराला. अर्धांगाला अर्धांगिनी, आणि त्या अर्धांगाला काय आला? झटका आला. लक्षात घ्या, इतकं सोपं नाही. मराठी भाषा मोठी गमतीची आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणाले, अहो घ्या घ्या घ्या, तुमच्या दारात आणलाय, अहो दारात आणलाय, सगळे त्याच्या दारात जातात. पांडुरंगाचं वर्णन असं केलंय, भाबडा संत, ज्याला काही कळत नाही असा संत नव्हे, संत शिरोमणी ज्ञानेश्वर भगवान. काय म्हणतायत? पंढरपूरला येऊन जेव्हा पांडुरंगाला बघितलं तेव्हा म्हणाले, मी देव नाही बघितला, देवाचा देव बघितला. देखिला देखिला माय देवाचा देव, फिटला संदेह निमाले तुझे, पण अनंत रूपे अनंत वेशे, पण देखिले म्या तयासी, आणि बापर खुमा दिवर खुण बाणली आईसी. अनंत रूपाने कुणाला बघितलं पांडुरंगा? तुलाच बघितलं, म्हणून तू कोण आहेस? देवादिदेव आहे. मला नेहमी एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं, ज्ञानोबाराय योग मार्गाचे, मग योग मार्गाकडे जावं ना. सहावा अध्याय योगावर लिहिला, पण शेवटी खांद्याच्यावर भगवा झेंडा घेतला, भगवी पताका घेतली. माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन. ज्ञानेश्वर महाराजांना कोणीतरी विचारलं, महाराज आपल्याला काय आवडतं? ते म्हटला, महाराज सांगू का, मला सावळ परब्रह्म आवडतं. अरे आपली परंपरा योग्यांची, आपल्या परंपरेचे मुख्य आदिनाथ, जय मार्गीचा कापडी महेश अजूनी, जो योग मार्गाचा आचरण अजून महेश करतोय, या योग मार्गाचे आपण. ते म्हणले तुम्ही काही म्हणा, आता तुमच्याकडे आलोय. मला कोणीतरी काल विचारलं, काय करावं स्वयंपाक? याचा अर्थ कळला का? आमच्याकडे आहे सगळं, पण तुम्हाला काय आवडतं? तुम्हाला काय आवडतं? तसं योग्यांचे राजे, ब्रह्मज्ञानी, आत्मज्ञानी, साक्षात्कारी, तत्ववेत्ते, लेखक, कवी, साहित्यिक, संत, संतांचे मुकुटमणी, ज्ञानाचे देव, आणि असे असून शेवटी काय म्हणतायत? मला सावळ परब्रह्म आवडतं. काय मजा आहे बघा पांडुरंग अवतारामध्ये, सावळे परब्रह्म. हां, हे नमस्कारापुरते या बसा, या बसा, या बसा, या बसा. आणि आवडीचा मनुष्य असेल की नाही लग्नाच्या गरजेत, बसना ना, तुला काय नडले, बस इकडे.
अहो तुम्ही येणार होता आमच्याबरोबर. हो तो म्हणतोय जरा बसा. हां का आवडीचा. मग तिकडे कुठे निघालास? जरा गप्पा मारत जेवू ना, बरेच दिवसांनी भेटलाय. आवडीचा, आवडीचा. तसं योग केला, जप केलं, तप केलं, ध्यान केलं, धारण केलं, पण विठ्ठल हा तिथे सुख झालं. सुख झाले ओ रूप पाहता आलोचनी, सुख झाले ओ साजणी. अनेक लोक आपण बघतो, पण सगळ्याला बघून बरं वाटतं का हो? काय नाही हो, नाही वाटत. काय एखादाच असा आवड असतो की ज्याला बघितल्यावर बरं वाटतं. बाप मुलगा जरी असला तरी पटतंच असं नव्हे. बायकोशी गप्पा मारत होते, तितकाच मुलगा आला. का झाला का ग? ते म्हणले एकदम गप्प का झाले? 9 महिने पोटात वागवला ना, त्याच्या नावावरच इस्टेट आहे ना, पण त्याला बघून बरं वाटलं नाही. सगळ्याकडेच बघून बरं वाटतं असं समजू नका. अशी एखादीच व्यक्ती असते जीवनामध्ये की ज्याच्याकडे बघितल्यानंतर बरं वाटतं. तो हा विठ्ठल बरवा आणि तो हा माधव बरवा. सगळ्याकडे बघून बरं वाटतं असं नव्हे. हां, नको ते समोरून आले की नाही, <laughs> चांगला दिवस जायचा आज. मग भेटल्यानंतर काय, अरे वा, अरे काय, what surprise, I am so happy to meet you. बरं मी जातो, घाईत आहे. अहो हॅपी टू मीट नाही, किटकिट घालवायची होती. नीट लक्षात घ्या, सगळ्यालाच बघून बरं वाटतं असं नाही. अशी एखादी जीवनामध्ये व्यक्ती असते की जिला बघितल्यानंतर बरं वाटतं. तसं ज्ञानेश्वर महाराजांनी सगळी साधना केली, सगळी उपासना केली, पण बरं केव्हा वाटलं? फक्त पांडुरंगाला बरं वाटलं. बघितलं आणि इतकं बरं वाटलं, इतकं बरं वाटलं, इतका आनंद झाला. हां, मग ती परंपरा तुकाराम महाराजांकडे आली. तुकाराम महाराज तर काय विचारू नका, कळस झाले, काय डोक्यावर घेऊन निघाले. इतकं आयुष्य नव्हतं ह्यांना, 22 वर्षात समाधी झाली. म्हटलं पुढचं वाटायचं काम तुम्ही करा. ते म्हटले आता तुम्ही सांगताय तर डोक्यावर घेऊन जातो. एक लक्षात घ्या तुम्ही, आपण जी गोष्ट विकायला निघतो ना त्याची मालकी आपली असते. जी मालकी असते तीच विकता येते.
तसं देवाचे मालक कोण आहेत? जेव्हा कटावर कर ठेवून उभे राहिले, प्रत्येक ठिकाणी ठरलेलं आहे कोणचा देव मुलगा देतो, कोणची देव मुलगी देतो, कोण पैसे देतो, कोण काय देतो, असं प्रत्येकाचं देवाचं ठरलेलं आहे बरं का. सगळे नवशेच आहेत देव. नवशे म्हणजे नवस करून पावणारे नवसे. तेव्हा पांडुरंग उभे राहिले, पुंडलिका करता आले, सगळे संत गेले, म्हणले आम्ही तुझ्याकरता काय करावं? पांडुरंग म्हटले काय करावं तुमच्याकरता? आम्ही काय करावं, तुम्ही काय करावं? शिवाला बेलाची पानं दिली की प्रसन्न, बरोबर आहे की नाही? हां, गणपतीला दुर्वा दिल्या की प्रसन्न. हे प्रत्येकाचं, त्याला मोदक आवडतात, मोदक दिला की प्रसन्न. मग पांडुरंगा तुमचं कसं काय, तुम्हाला काय द्यावं म्हणजे तुम्ही आम्हाला काय द्याल? संतांना विचारलं. आता संतच ते म्हटले पांडुरंगा ऐकायचं आहे का? बघा नीट कडवा ऐका. आम्ही घ्यावे तुमचे नाम,
तुम्ही द्यावे आम्हा
तुम्ही द्यावे आम्हा प्रेम, ऐसे निवडिले संती आणि मुळी बैसोन एकांती.
ऐसे निवडे एकांती.
प्रेमाशिवाय सगळं व्यर्थ आहे. मी सांगायची गरज आहे काय तुम्हाला? मोठा नवरा, पत्नी त्याच्यासारखीच, मग काही कमी नाही. महिन्याला 50,000 तिच्या हातात काढून द्यायचं. खर्च कधी विचारला नाही. घरात 3-4 माणसंच, कधी विचारलं नाही बरं का. पैसे काढून देत होता, पण बोलायला फुरसत नाही. मग एकदा त्याने पैसे दिले, ते म्हणले राहू द्या तुमच्याकडे, काय कमी पडतात का तुला? हां, एवढी रागवलीस का? अजून 50चं पुडकं घे. तिने दार उघडलं आणि न खर्च केलेली पुडकी दाखवली. आता याचं काय करायचं ते सांगा. ते म्हणले म्हणजे तुम्ही खर्च करत नाही, कशाला खर्च करू सांगा, तुमच्याबरोबर कधी बाहेर जायला मिळत नाही. अहो एवढ्या वेळा जेवायला वाढलं तुम्हाला, कधी एकदा तरी म्हणला का भाजी चांगली झाली? दोन प्रेमाचे शब्द बोला. मला पैसे नको आहेत, मला साडी नको आहे, फक्त दिवसातून एकदा विचारा तू कशी आहेस.
माझं बोलणं कळलं का? काय पाहिजे, काय पाहिजे? हां, आम्हाला सुद्धा आपल्याला तुम्ही काय मी काय, मुलाबाळांच्याकडून कशाची अपेक्षा नाही आहे, स्वयंपूर्ण आहे. पण येता जाताना विचारावं, नातू येता जाता विचारतो, बरं वाटतो बाप्पा, कसे आहे तुम्ही, झोप लागली ना, बरं वाटतं. मुलगी येते, झोप लागली की नाही तुम्हाला? <laughs> काय प्रत्येकाच्या विचारण्याची पद्धत भिन्न आहे. झोप लागली की नाही? हां, नीट झोपा. हां, माझं बोलणं कळलं का? ते विचारण्यामध्ये सुद्धा मजा आहे. काय प्रेमाने दोन गोष्टी विचारणं अत्यंत महत्त्वाचं आहे. वस्तूचं महत्त्व नाही आहे, वस्तू वस्तूच्या ठिकाणी राहतात. नवीन संसारामध्ये माणसं सगळी कपाटं वस्तूंनी भरून काढतात की ज्या वस्तूला पुन्हा हात लागत नाही. आहे ना शोकेसिस. आमच्या वीणबाई ह्या केसकर मंत्र्यांच्या बहीण, केसकर होऊन गेले ना मंत्री, त्यांची बहीण. आता त्यांचे मालक म्हणजे आमच्या चिन्मयाचे तिकडचे आजोबा एअर कॉमोडर दांडेकर. आता मिलिटरीमध्ये आयुष्य घेतलं म्हणून त्याला इकडे दिलं. त्यांची आई ज्ञानेश्वरी वाचत होती. ते म्हणले ज्ञानेश्वरी संपली, ही नातू तिकडेच असू द्या. आणि तो कीर्तनकार होऊन आणि दुधुरेला कीर्तन केलं चिन्मय महाराजांनी, तेव्हा दोन्ही आजोबा आले आणि पायावर डोकं ठेवून हार घातला. आमचा संकल्प पुरा झाला. कशाकरता सांगतोय, नीट लक्षात घ्या. दोन प्रेमाचे शब्द महत्त्वाचे असतात, बाकी काही नाही. कसं आहे, कसं आहे, बरं आहे ना? अहो वारीमध्ये आम्ही काय करतो, काही जास्ती बोलत नाही, पण सहज पाठीवर बरं आहे ना. अहो त्याच्या एका शब्दावर तो वर्षभर जगतो. महाराजांनी मला विचारलं कसं आहे, काय गंमत आहे हो. तुमचे 10 लाख जे काम करू शकतात नाही ते एक प्रेमाचा शब्द काम करू शकतो. म्हणून शुक महामुनी राजा परीक्षिताला म्हणतात, राजा प्रेमे विण श्रुती स्मृती ज्ञान, प्रेमे विण ध्यान पूजन, प्रेमे विण श्रवण कीर्तन, वृथा जाण नृपनाथा. हे राजा, हे सगळं व्यर्थ आहे. म्हणून प्रेम सुख देई, प्रेम सुख देई. आणि प्रेम देणारा पांडुरंग आहे. जेव्हा पांडुरंगाकरता मुस तयार केली, त्या मुशेमध्ये काय ओतलं अभंग सांगू का? मुसावले मुसे आणि प्रेम भक्तीच्या ओरसे. कशाचा रस टाकला? प्रेमाचा रस टाकला. आणि त्याच्यातून जो आकार तयार झाला, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून्या. सगळ्यांना बघून आनंद झाला, समाधान झालं. म्हणून अवतार तोच, तिरुपती विष्णूचाच अवतार आणि पांडुरंग विष्णूचाच अवतार. पण तिरुपतीला रोज रोज किलोनी सोनं जमतं, पांडुरंगापुढे वर्षातून 5 तोळे सुद्धा जमत नाही. आहे का नाही गंमत? अहो, परवाच मी कुठेतरी पेपरमध्ये वाचलं, कालची कार्तिक वारी झाली ना, अख्ख्या वारीमध्ये पांडुरंगाच्या पुढे 1.5 ते 2 कोटी आले आणि दुसऱ्या एका ठिकाणी 17 कोटी आले 4 दिवसात. मी म्हटलं, पांडुरंगा काय तुझ्यात कमी आहे का? अरे म्हणाले, बाबा महाराज एवढ्या वर्ष कीर्तन करतोस पण व्यर्थ गेलं. मी त्याच्याकरता नाही, काउंटर तिकडे आहे, मी प्रेम देण्याकरता ना घेण्याकरता उभा आहे. तुला कसं कळत नाही? हां, देण्या घेण्याचे काउंटर तिकडे उघडलेले आहेत. हां, तिकडे जाऊन 10 किलो देतील, 50 देतील, 300 किलो देतील. माझ्या पुढे एक, कारण मी त्याच्याकरता उभाच राहिलो नाही. माझ्याकडे येणारा वारकरी काही दुःख आलं तरी वारी सोडणार नाही, त्याची निष्ठा आहे. हे देव बदलणारी माणसं आहेत आणि माझा वारकरी कधीही देव बदलत नाही. दुःखाचा डोंगर कोसळला तरी तो वारी चुकत नाही आणि रोज हेच म्हणणार, हीच माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास आणि पंढरीचा वारकरी. म्हणून देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर.